उत्तमराव वाघ यांचं असं आहे की गाडी फॉर्च्युनर आहे पण जनता गाडी आहे, हात दाखवा आणि थांबवा. सध्याचं हे चित्र आहे. फॉर्च्युनर पन्नास लाखाची जरी असली तर जनतेसाठी लगेच थांबतात. विधानसभेचे उमेदवार हे शंभर टक्के आहेत, पण तुमचा विरोधक म्हणून कुणी आहे का नाहीच नेता? तुम्हाला वाटतो का तगडा आहे तो माझ्यासाठी?
हे बघा, जेव्हा जनताच एका जागेत असते, मी म्हणणार नाही, मी दो निवडून आल्यानंतर म्हण म्हणणार तुम्हाला की बाबा जनतेची ताकद काय असते. पैशानं सगळं काही खरेदी करता येत नसतं. जनतेची शक्ती असल्यानंतर त्याचा विजय पक्का असतो.
आता साहेबांच्या मागे एवढी जनता काय आली? ॲक्च्युली मला ते मध्ये बोलायचं होतं, पण साहेबांनी एक शब्द शब्द वापरले आता की जनता दरबार. आत्तापर्यंतचे आपले जे आमदार आहेत, कोणी असो, मला नाव घ्यायचं नाही कोणाचं, तुम्हाला सगळ्या जनतेला माहिती आहे. तुम्ही जनता दरबार जी म्हणली साहेबांनी, तुम्ही कधी घेतलाय का? कोण्या जनतेला काय त्रास आहे का? आज गावोगावी सर भांडणं आहेत, शेताबद्दल भांडणं आहेत, शेताच्या रस्त्याबद्दल भांडणं आहेत. हे काम तुमचं आमदाराचं, सरपंचाचं काम आहे, हे तुम्ही करायला पाहिजे. ह्या गोष्टी आतापर्यंत कुठे झाल्या नाहीत. अहो गावांगाव पिढ्याने पिढ्या भांडणं आहेत हो. त्यांचे लेकरं, त्यांची पुढची पिढी आहे सगळी बा बरबाद, छत्तीसच्या आकड्यात पूर्ण. कशासाठी? ह्या तुमच्या रस्त्यासाठी भांडण्यासाठी. हे तुमचे काम आहे, तुम्ही मिटवले पाहिजेत. हे प्रत्येक गावामध्ये भरपूर अडचणी आहेत, तुम्ही या सर्वसामान्य लोकांमध्ये भेटा, त्यांना बोला, त्यांच्या अडचणी काय आहेत बघा, आणि ते काम आमचे वाघसाहेब करतील. शंभर टक्के आमचा पाठिंबा आहे.
एक तरुण म्हणून काय वाटतं तुला?
Yes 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 सर, तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी.
तरुण म्हणून काय वाटतं तुला?
आज मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे पुण्यामध्ये. आज सर्वसामान्य जे माणसं आहेत त्यांच्या मुलाचं शिक्षण बारावी झालं असेल, त्यांची कुवत नाही शिकवायची पुढं सर. ते आज आपली बारावी झालेली मुलं पुण्या पुण्यासारख्या ठिकाणी दहा ते बारा हजार रुपये काम करतायत. त्यांना पगार बारा हजार रुपये, त्याला रूम भाडं आहे तीन हजार रुपये, एका टायमाला जेवायला चार हजार रुपये खर्च आहे त्या पोराचा. त्याला कपडे घ्यायचे, द- कठीण दाढी आहे, बॅलन्सचा पैसा आहे, आई वडिलांचा पूर्ण हॉस्पिटलचा खर्च आहे. त्यांना कसं भागवायचं मला सांगा फॅमिली त्याची.
यावेळेस तरुण म्हणून तुला बदलायचंच, परिवर्तन यावेळेस उत्तमराव.
शंभर टक्के सर बदलायचे, शंभर टक्के बदलायचे, काय विषय नाही. यस यस यस, शंभर टक्के आपला पाठिंबा आहे सर.
ठीक.
यस.
संघामध्ये माझं तीन वर्ष झालं जनता काम बघत आहे. आता त्या सॉफ्टवेअर इंजिनियरनी, फत्तेपूरच्या इंजिनियरनी सांगितलं की बाबा आज शिकलेल्या पोराला नोकरी नाहीत, आपल्या मतदारसंघामध्ये रोजगार नाही, जायचं तर पुण्याला कामाला जायचं आणि दहा बारा हजारामध्ये काम करायचं, तिथं रूम भाडं पाच हजार असते, जेवायला पाच हजार, मग घरं कसं चालणार? सगळं आता जनतेला कळायला लागलं आहे की बाबा शिकलेले पोरंसुद्धा आमच्या आईवडिलासाठी काही करू शकणार नाहीत, म्हणून जनता आता खुद निर्णय घेत आहे.
नाही जनता
हे सुनामी आहे आता जनतेची. सुनामी म्हणजे कळला का?
नाही, मवाळ झालं आगे.
हा, हे सुनामी आहे. आणि जेव्हा सुनामी येत असते ना, ते उगं थांबत नसते, विनाश करून थांबत असते सुनामी. आणि आता विनाशाचा नाश आहे.
अनेक नेते समोर आहेत, कोण आहे का टार्गेट? काही
टार्गेटचं काय नाही, त्यांनी जनतेनं टार्गेट सगळं केलं आहे. त्यांनी बघितले त्यांचे पन्नास वर्षे पंच्याहत्तर वर्षे बघितले तर हे ते हे ते काही विकास झालेला नाही. आता जनताच म्हणणार आहे ह्यांना काही कामाचे नाही. तर हे जे आपल्या समाजासाठी, शेतकऱ्यासाठी, शेतक शिकलेल्या पोरासाठी जो माणूस काम करणार आहे त्या माणसाच्या पाठीमागं हे जनता शक्ती लावणार आहे.
मोबाईल.
चांगलं वाटतं. वाघ साहेब जे थांबलेत ना, त्याच्याबद्दल आम्हाला भरपूर अभिमान आहे.
हम्म.
साहेबाला द्यायचे.
बदलायचंय का?
हां, बदलायचे म्हणे का?
हा, जुन्याला द्यायचं नाही का?
नाही नाही नाही, त्याला बदलतेच आता लाड.
का बरं लाड बस झाला?
किती करा ते ना बैल बैल बदलायला लागेल का?
हा, आता लाड नाही का? हा, ठीक आहे, काय हरकत नाही. काय म्हणतो?
आम्ही सगळं बघितलंय.
बरं, आपण कुठून आलात?
मी मुळकी उंबरगावून आलो, मुळकी उंबरगा माझं गाव आहे प्रॉपर. मी फत्तीपूरला राहतो. सर, मला कंटाळा त्या लोकांचा. मी चौकडच काम केलेलं आहे पहिलं, त्यांचा पण कार्यक्रम आत्ता होतोच, पण ते काय नाही, सगळा चोर बाजार आहे.
बरं,
स्वतःची मी पाच लाखाची विहीर पाडली, अजून बजेट नाही.
हम्म, खर्च हां
विहीर मंजूर करायला वीस रुपये लागलेत, शंभर टक्के टक्केवारी आहे त्यांच्या फिक्स. आमच्या गावात वीस विहिरी आल्या आता, एका विहिरीमागे वीस हजार रुपये, तर आम्ही चार लाख रुपये गोळा करून आम्ही पंचायत समितीला दिले साहेब.
दिलेत.
हां, दिलेत.
मग मग बिल तर आलंय का?
नाही ना, अजून एक रुपया बिल नाही म्हणतो की तुम्हाला. तिथं सांगतो की पाच लाख रुपये पदरचे घालून एक रुपया बिल नाही.
मग यावेळेस परिवर्तन नक्की आहे,
शंभर टक्के वाघ साहेबांना शंभर टक्के. कसं आहे, लोक लांबून बघायले, जवळून ज्यावेळेस बघतील ना तर वाघ साहेब काय आहे ते लोकांना कळत.
पण यावेळेस तुमच्याकडे
त्यांचं नावात पण वाघ आहे आणि त्यांनी आहेत पण वाघच. आम्हाला आवडले त्यांचं, आम्ही त्यांच्या शंभर टक्के पाठीमागं आहोत.
नाही नाही यावेळ यावेळेस नेते येतील ना तुमच्याकडे मतदान मागायला?
काही उद्या त्यांचा अधिकारच नाही, त्याला मागायला तोंडच नाही, कशाला येते त्यांनी सांगा मला. चोर आहे ते हो, त्यांनी चोर आहेत. माझा पाचशे टन ऊस आहे तुम्हाला म्हणतो, माझा दरवर्षा पाचशे टन ऊस होते, हजार रुपये मला टना माग कमी भेटतात.
का बरं?
का बरं म्हणजे ही चोर खातेत ना.
हां,
मग आता पाचशे गुणिले एक हजार केलं तर पाच लाख रुपये माझे एकट्या कस्टमरचे खाते ते. मला काय करते ते, मी आता कुडामध्ये राहतो मी सध्या. बोला.
बरं, ठीक आहे. काय म्हणते भैया?
कारण यावेळेस उत्तमराव वाघ साहेब, हां, कारण का यांच्या स- वागण्यामधून आम्हाला विकास दिसतोय.
बर, बदल
कारण की त्यांचं वागणं आजपर्यंत तर बघितलेच आपण, दहा वर्ष एक एक वर्ष ते पाटील, एक वर्ष हे पाटील, त्यांनी विकास काय केले? रस्ते जसेच तसे आहेत, पाणी पुरवठा नाही गावोगावी. आम्ही साहेबासोबत बाहेर गावाला गेलो असं भेटगाठी द्यायला, त्या गावात सुद्धा पाणी नाहीत आणि रस्ते त्यांच्या गावाच्या मध्ये बेकार हालत, एवढी बेकार हालत आहे. आता त्यांच्याच कारखाने असून आमच्या ऊसाला भाव नाहीत, आमच्या पण घरी ऊस आहे, तेच पैसे घेऊन आम्हाला वाटणार आहेत ना. कर्ज कशासाठी केले त्यांनी? का जनतेसाठी केलेत का कर्ज त्यांनी?
दुसरे कारखाने चार हजार भाव देतात ना, दुसरे कारखाने चार हजार भाव देतात, त्यांना बोजा नाही.
हा,
तुमच्या कारखान्यावर बोजा दोन हजार रुपये भाव देऊन हे काय न्याय आहे का साहेब सांगा?
बरोबर दिसताच आहे ना सर, जनतेला दिसताच आहे नाही.
तुम्ही भाव जर वाढवून दिला तर बोजा होईल, भाव वाढवून दिला तर बोजा होईल, तुम्ही भाव न वाढवून देता बोजा कसं होईल?
हा हा कशाचा बोजा आला
पंप टाकचाल, रोड करचाल, बंगले घेचाल, प्लॉट मुंबईला, औरंगाबादला, दुनियाच्या सिटीमध्ये मोठ्या मोठ्या कॉम्प्लेक्सवर घेचाल तुम्ही भर चौकामध्ये, मग तुम्हाला बोजा होणार तर काय झालं
आता त्या त्यांचे बाहेर कॉलेज ते नाही, मेडिकल कॉलेज ते नाहीत, पण त्यांनी एक एका तर शेतकरी बांधवाला की फ्री त्यांचा दवाखाना केला, काय केलं. उत्तमराव वाघ प्रतिष्ठामार्फत साहेब दहा लाख रुपये पर्यंत दवाखाना करतात साहेब फुकट. हा, दहा लाख रुपयापर्यंतचा त्यांनी केले का आजपर्यंत काही काही शेतकऱ्याचा दवाखाना फुकट? एक रुपया तर खर्च दिलाय का? ते दाखवा म्हणा, त्यांना दाखवा म्हणा.
साहेब? तुम्हाला चार महिन्याला आम्ही दाखवू गडी, शंभर टक्के चार महिन्याला दाखवू वाघ साहेब काय आहेत.
हा हा.
आता काहीच नाही बोल.
ठीक आहे, ठीक, काय हरकत काही हरकत नाही. काय म्हणताय?
जनतेला नवा पर्याय पाहिजे आणि वाघ साहेबाच्या माध्यमातून गरीब माणूस.
पण आता वेगवेगळे विकास कामं चालू आहेत सध्या.
चालू आहेत की विकास कामं, फक्त उद्घाटन आहेत.
हां,
आता राज्याच्या अर्थमंत्र्याचं भाषण आहे की बाबा राज्याच्या तिजोरीतच पैसे नाहीत, आम्ही कुठून द्यायचे. आणि हे इथं उद्घाटन तर रोजच चालू होतं, वीस लाख इथं दिले, दहा तिथं दिले. पंचायत समितीत बघा तुम्ही, त्यांच्याकडे पै बजेट नाही कुणाच्या घरकुलवाल्याला द्यायला. उद्घाटनासोबत पक्षप्रवेश, जनतेचे दहा लाखाचं उद्घाटन करायचं, जनतेच्या टॅक्समधून आलेल्या ते पैसा, आणि त्याच्यातच ह्यांनी त्या दोन्ही एखादच पैसे आमचे आणि उद्घाटन त्यांचे आणि त्यांचा पक्षप्रवेश.
एका येतात
पाठीशी राहणार.
राहणार आहेत का? शंभर टक्के.
शंभर टक्के.
बरं बरं, कुठून आलेत?
तेलगाव.
तेलगाव.
मतदारसंघामधल्या सगळ्या समस्या आहेत. आता जे तरुण मित्रांना सांगितलं फतेपूरच्या की खरंच गावामध्ये सलोख्याचं ज लोक जगत आहेत का, खरंच सलोख्याची नांदी नाही. कारण गावोगावामध्ये हे काम आहे ना, तुमची जे तुम्ही जे प्रतिनिधी आहात, सरपंच असो, आमदार असो, जिल्हा परिषद मेंबर असो, सगळ्याच तुमचं काम आहे की सगळ्यांना एकोप्यानं घेणं, एकरूपतेनं काम करणं आणि सगळ्याला चांगलं सांगणे, नियोजन लावणं, गावाचा विकास करणे, हे तुमचं सगळ्यांचं काम आहे. पण ते होत नाही सध्या. हे फक्त कसं आहे, जाती जातीमध्ये भांडण लावणे आणि मताची पेटी आपण भरणे आणि सत्तेवर आपणच बसणे, हे कार्य त्यांचं चालू आहे.
काय म्हणताय, बदलायचं यावेळेस?
उत्तमराव वाघ त्यांना हो विधानसभेमध्ये त्यांना पाठवायचं आहे.
पाठवायचं.
गोरगरीब गोरगरिबाचे कामं करण्यासाठी पाठवायचे आहे.
जुने नेत्यांचं काय?
जुन्या नेत्याला हाकलून द्यायचं, त्यांच्याशी त्यांचं नावही घ्यायचं नाही जु जुन्या.
हा, वाघ साहेब.
वाघ साहेब, त्यांच्याशिवाय नाही मतदान.
हा, जुने नेते
जुने नेत्याला तर येऊ द्यायचेच नाही.
विनायकराव पाटील साहेबाला, बाबासाहेबाला सगळ्याला देऊन बघितलो, कुणीच काही करायला नाहीत. आम्ही आमच्या वाघ वाघसाहेबाच्या मागे सगळी ताकद उभा करून ह्यावेळेस विधानसभेत आमचे वाघसाहेबच जातील.
उत्तमरावजी वाघ साहेबांना सत्य परिस्थितीने निवडून देण्याची आमची मनात भावना आहे.
ठीक है, इस बार आएंगे ना, कुछ ना कुछ तो बोलेंगे ना कि मतदान दो बोल के.
इस बार इस बार नहीं आएंगे. क्यों नहीं आएंगे? तो वाघ साहब को डर डर के भाग जाएंगे, तो तो नहीं आएंगे वाघ.
येस,
की दो विधानसभा होईपर्यंत काही बंद होणार नाही. आता धडकीवर धडकी आणखी आणखी विधानसभा लांब आहे. हे जनतेचा आक्रोश झालेला आहे आणि हा आक्रोश आता कोणी थांबवू शकणार नाही. आणि एक विनाश होणार आहे आणि ते दोन महिन्यानं बघा जनता करणार आहे.
पण कोणाचा होणार आहे हे सांगतच नाहीयेत तुम्ही.
ज्यांनी ज्यांनी धुडगूस घातला समाजासाठी त्यांचा अंत होणार आहे.
नाही.
हो, जनतेवर ज्या ज्या लोकांनी अन्याय केला, जनतेसाठी काहीच कामं केलेलं नाहीत. हा, आणि आपल्या मतदारसंघामध्ये तुम्ही बघितलो, घरकुल पाहिजे असलं हप्ता लागतो, विहीर पाहिजे असले हप्ता लागतो, गोटा पाहिजे असलं हप्ता लागतो. हे जनतेचे पैसे गोळा करू.